ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांमध्ये दातांच्या समस्या जाणवतात आणि त्यावर उपचार करण्यासाठी ग्रामीण भागात स्पेशल डॉक्टरही उपलब्ध नसतात त्यामुळेच शहरात जाऊन महागडे उपचार घेणे ग्रामीण भागातील जनतेला न परवडणारे याचाच विचार करून सामाजिक बांधिलकी जपत मोखाडा तालुक्यात प्रामुख्याने आरोग्य आणि शिक्षणावर काम करणारी ग्रामीण फर्स्ट फाउंडेशन या संस्थेने जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथे मौखिक स्वच्छता जागृती आणि उपचार यावर शिबिर घेण्यात आले मूळचे भारतीय परंतु अमेरिकेत स्थायी झालेले तज्ज्ञ डेंटिस्ट डॉ दिलशाद लखाणी आणि त्यांचे पुत्र डॉ समीर लखाणी यांनी शाळेतील जवळपास पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची तपासणी करून दातांचे आजार दातातील पोकळी हिरड्यांचे आजार यावर उपचार केले ग्रामीण फर्स्ट सीईओ स्वतः थायझा डायस मॅडम व आरोग्य टीमने दातांच्या आरोग्यविषयी विद्यार्थ्यांमध्ये गाण्यांच्या माध्यमातून जागृती निर्माण केली तसेच सर्व विद्यार्थ्यांना दात स्वच्छतेसाठी कोलगेट आणि ब्रशचे वाटप करण्यात आले येत्या दोन दिवसात संस्थेमार्फत तालुक्यातील इतर गावांमध्ये हो ग्रामस्थ आणि मुलांसाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे शिबिरासाठी ग्रामीण फर्स्ट फाउंडेशनच्या सीईओ थायझा डायस संस्थेचे प्रोग्राम मॅनेजर गंगाराम फसाळे गावचे उपसरपंच मिलिंद बदादे माजी सरपंच हनुमंत फसाळे उपस्थित होते शाळेचे मुख्याध्यापक दिनकर सर शिक्षक राजाराम जोशी गणेश वाघ हर्षदा खादे दीपक गांगड यांच्या नियोजनात शिबिर यशस्वी पार पडले उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी सौरभ कांबडी पालघर आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकारचे केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त रुपयात, फक्त लॅब माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक स्पेशालिटी हॉस्पिटल कोकम ठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कलजवळ कोपरगाव